मित्रांनो, किनीकरांचं मैदान आज संपन्न झाल्याने किनीच्या मैदानात आज महाराज होता, महाराजसोबत होता दुश्मन. गटामध्ये सुंदर गाडी पळाली, पण आज सेमीमध्ये हार पत्करावी लागली, म्हणजेच गाडी फॉल झाली आणि त्यामुळे आपण सुट्टीचा थरार कॅप्चर केला होता, पण सुट्टी झाल्यानंतर गाडी फॉल झाली आणि त्यामुळे महाराज आजच्या मैदानात, महाराजला पण आजच्या मैदानात हार पत्करावी लागली आहे. आपण बघू शकाल की अतिशय सुंदररित्या गाडी पळाली गटामध्ये, पण सेमीमध्ये महाराजला हार पत्करावे लागले. महाराज आणि दुश्मन आजच्या या सेमीच्या लढतीमध्ये हार पत्करावे लागले त्यांना. आणि किनीकरांचं मैदान यामध्ये सेमी 6 संपन्न झाला, त्यामध्ये 1 नंबर तासावरती गाडी होती आणि गाडी कड लागलेली होती आणि कड लागल्यामुळे 1 नंबर तासावर गाडी होती आणि गाडी फॉल झाली, त्यामुळे महाराजला आणि दुश्मनला आज हार पत्करावी लागली आहे.